से अशोक चौहान और हमारे अजीत पवार सिंधे ये सब ऐसा साष्टांग नमस्कार करे उसके सामने लोगों को शर्म आती अरे महाराष्ट्र ये मर्दों का स्टेट है अरे माला मराठी हेत है पर कार चुका होने पार चुका होऊ नये आणि उद्या मोदी येऊन काहीतरी बोलू नये म्हणून त्यासाठी मी जपून बोलतोय मी खोट बोलत नाही आणि रेटून बोलत नाही देखिये उनका गरीबो के बारे में तीस लाख वैकेंसीज सरकार में 30 लाख वैकेंसीज केंद्र सरकार में आए 30 लाख मरे तो एक ही भर्ती केला नहीं कारण का है कि दलित लोग ना पन्ना स्टक्के जाते हैं दूसरे ना पन्ना स्टक्के जाते हैं मनुष्य कॉन्ट्रैक्ट लेबर डेली वेजेस या चाहे मरे त्यांना जसं तसंच त्यांनी ठेवायला प्रयत्न केलाय हे फार मुख्य आहे तुम्हाला जेव्हा सशक्त करू शकत नाही तुम्हाला मजबूत करत नाही तर अशा माणसाला घेऊन काय करायचंय देशासाठी तरी काँग्रेसनी लढलं कोण लढलं मग कशाला बीजेपीला वोट घालता हो कशा पवारला वोट घालता पवार म्हणजे शरद पवार नव्हे अजित पवार शिंदे हे सगळं त्याच्या पाठीमागे लागलेत त्यांना वोट देता तुम्ही ज्या लोकांनी काँग्रेसच्या लोकांनी फाशीवर गेले अनेक लोक शाळा सोडली कॉलेज सोडलं घर सोडलं सगळं सोडून महात्मा गांधी बरोबर बुजाला बुजा लावून त्यांनी ह्या देशाला स्वातंत्र्य आणून दिलं हे आमचं देण आहे हीच आपली देण देशाला आहे तुम्ही काय दिला भांडण उठलं की हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान ते म शब्द फार त्यांना आवडत आहे कुणाला मोदींना उठला सुटला कोणत्याही मध्ये तुम्ही त्यांनी अगोदर बोलतोय मुघल से मुसलमान मग मुसलमान गेला तर दुसरा सांगतोय मंगल मंगळसूत्र आणि जितके त्याला सांगायचं आहे ते सगळे हिंदू मुसलमान मध्ये वाटणार डिवाइड करणार हेच बोलतोय तू देशाबद्दल काही बोलतच नाही तू काय केलास हे फार महत्वाचं आहे तुम्ही जे केला ते सांगा ना तुमच्या वोट जे मागायचं आहे तुम्ही वोट जे विचारायचं आहे तुमच्या कामावर विचारा मी हे काम केलो त्याच्यासाठी वोट द्या म्हणा उठलं सुटलं की काहीतरी गोष्ट करतोय आम्ही कितीतरी मोठे मोठे इंजिनिअरिंग कॉलेज मेडिकल कॉलेज आयटी बीटी आणि पब्लिक सेक्टर्स हे सगळं केलं आणि भारताला सुंदर करून आम्ही मजबूत करून आज लोकतंत्र मध्ये आम्ही जिवंत आहोत हे काही केलं नाही बिचारा पण सगळीकडे सांगतोय मी हे केलं ते केलं आणखीन एक सांगत होतो अगोदर काय सांगत होता मी अहमदाबाद पासून मुंबई पर्यंत बुलेट ट्रेन आणतो बुलेट ट्रेन कुठं आहे महातोशी बुलेट ट्रेन एक लाख रुपये जपान मधून खर्च घेऊन बुलेट ट्रेन आणणारे ना होते कुठून अहमदाबादहून मुंबईला कुठे गेले ते पैसे कुठे आहेत आता दहा वर्ष झाले दहा वर्षाच्या पूर्वी तुम्ही सांगितला होता अहो लोकांना किती तुम्ही मूर्ख करता लोक आता हुशार झालेले काही दिवसासाठी तुम्ही मूर्ख करू शकता काही लोकांना तुम्ही अनिश्चित काळपर्यंत करू शकता पण सर्वांना सर्व काळी मूर्ख करून ठेवता येत नाही हे तुम्ही समजून घ्या आमचे लोक आता फार हुशार झालेत ह्या वेळेला तरी त्यांना धडा शिकवतील त्यांना पाठ शिकवतील